वणीमध्ये काँक्रिटीकरणानंतर भूमिगत गटारांचे कामं करण्याचा अजब गजब कारभार ग्रामपंचायत करत आहे. 3 वर्षांपूर्वी सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचं काम करण्यात आलं. त्यानंतर 1 वर्षापूर्वी रस्त्याच्या बाजूला भूमिगत गटारे करण्यात आल्यानंतर रस्त्याच्या काही भाग फोडून गटारे करण्यात आल्या, त्यावर काँक्रिटीकरण करण्यात आलं. आता पुन्हा दुसऱ्या बाजूचा रस्ता खोदून भूमिगत गटारं तयार करण्याचं काम सुरू आहे. फेब्रुवारीपासून काम सुरू असून अजून काम पूर्ण झालेलं नसून दुकानदारांच्या पुढे खड्डे खोदून ठेवण्यात आलेले आहेत. यामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला आहे. एकाच गल्लीतील किती वेळा काम करून त्यावर खर्च केला जात असून याचं मोजमाप देखील नाही आहे. नियोजनशून्य कारभार चालत असून ठेकेदार पोचण्याचं काम ग्रामपंचायत प्रशासन करीत असल्याची ओरड वणी ग्रामस्थ करतायत. पूर्वनियोजन नाही, कोणत्याच कामावर कोणाचा अंकुश नाही. भूमिगत गटारींचे संपूर्ण शहराचा आराखडा तयार करून त्याचं नियोजन असलं पाहिजे. शहराच्या गटारींच्या पाण्याचा निचऱ्यांचा उतार हा या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, परंतु वणी ग्रामपंचायती हा अपवाद आहे. पाहिजे त्या वॉर्डामध्ये सदस्यांच्या मर्जीनुसार काम करण्यात येत असून भूमिगत गटारी करताना अंदाजपत्रकानुसार काम होत नाहीये. भूमिगत गटारी करताना पाईपच्या खाली PCC करणं आवश्यक असून परंतु JCBचे खड्डे खोदून पाईप टाकले जात आहेत आणि वरून मुरुम माती टाकून झाकले जात आहेत. परत त्यावर काँक्रिटीकरण केलं जात आहे. संपूर्णपणे पैशाचा अपव्यय चालू असून याबाबत संबंधित शाखा अभियंता यांनी लक्ष देणं क्रमप्राप्त असून परंतु ठेकेदारांपुढे झुकते माप घेतलं पाहिजे. अंदाजपत्र पूर्णत्वाची दाखले देऊन बिलं अदा करण्यात मदत केली जाते. या अंतर्गत काही बाबी वेळेवर कळत आहेत आणि काही बाहेर येत आहेत. जनतेची दिशाभूल करण्याचं काम ग्रामपंचायत प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार करत आहेत. पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे ते काम केलं जात असून ठराविक ठिकाणी थोडे थोडे कामं दाखवून मर्जीतील ठेकेदाराचा फायदा केला जात असल्याचं हा सर्व खर्च ग्रामपंचायतीच्या निधीतून केला जातोय. आपल्या सोयीनुसार अंदाजपत्रक तयार करून काम झाल्यावर अंदाज तयार करण्यात येत असून हा प्रकार सर्रास घडत असल्यानं वणी ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.